नमस्कार मित्रांनो, सापांना आकर्षित करतात ही पाच झाडं घराच्या गॅलरीत लावण्यापूर्वी शंभर वेळा विचार करा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेक जणांना झाडांची आवड असल्याने घराच्या गॅलरीत, गार्डनमध्ये तसेच खिडक्यांच्या ग्रिलमध्ये अनेक जण झाडांची लागवड करतात. मात्र काही झाडं ही सापासारख्या विषारी प्राण्याला आकर्षित करतात. तेव्हा सापाला आकर्षित करणाऱ्या या पाच झाडांबाबत जाणून घ्या, ज्यांना घराच्या आवारात लावण्यापूर्वी शंभर वेळा विचार करावा. असं म्हटलं जातं की जास्मिन फुलाच्या झाडाजवळ साप आकर्षित होतात. याचं कारण म्हणजे जास्मिन फुलांचा स्ट्रॉंग वास आणि बहरलेलं झाड होय. झाड जास्त बहरलेलं आणि दाट असल्याने साप अगदी सहज यात लपू शकतात. तसेच त्यांची शिकार करणे त्यांना सोपे जाते. लवंगाचं झाड सजावटीसाठी वापरलं जातं. यात पानंही मोठी आणि बहरलेली असतात, जी जमीन जमिनीला पूर्णपणे कव्हर करतात. यामुळे त्यांच्या पानाखाली साप अतिशय सहजपणे लपून बसतात. पानांखाली लपून बसलेले साप त्यांची शिकार शोधतात. त्यामुळे लवंगाचे झाड घराजवळ लावण्यापूर्वी विचार करावा. लिंबाच्या झाडाजवळ नेहमी उंदीर, लहान मोठ्या किड्यांचा वास असतो. चिमण्यांना सुद्धा लिंबाची फळे खायला आवडतात. याच कारणामुळे लिंबाच्या झाडाजवळ साप फिरत असतात. म्हणून लिंबाचं झाड हे घराच्या जवळ लावू नये, कारण त्यामुळे साप आकर्षित होतात. घराच्या जवळपास खुली जागा असेल तर अनेकजण तेथे सायप्रस तरी लावतात. सायप्रस ट्री हे सजावटीचे झाड आहे, जे दिसायला फार सुंदर असते. परंतु हे झाड पानांनी खूप बहरलेलं आणि मोठे असल्याने यात साप अगदी सहज लपतात. त्यामुळे घराच्या जवळपास ही झाडं लावणे टाळायला हवे. सध्या लोक आपल्या घराच्या लहानशा गार्डनमध्ये सुद्धा विविध प्रकारची झाडं लावतात. अनेक जण घराच्या आवारात डाळिंबाचं झाड लावतात, परंतु डाळिंबाचं झाड हे सापांना आकर्षित करते. त्यामुळे डाळिंबाचे झाड घराजवळ लावण्यापूर्वी विचार करा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.